पिंजर येथे ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा संपन्न. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर येथे सालाबाद प्रमाणे यंदाही ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन सुद्धा करण्यात आले होते. त्यामुळे सोमवारी सरस्वतीबाई लहाने नगर येथे पारायणाची सांगता करण्यात आली. काल्याचे कीर्तन व इतर सर्व धार्मिक कार्यक्रम पार पडल्यानंतर सोमवारी महाप्रसादाचा कार्यक्रम करण्यात आला होता. यावेळी शेकडोवर भाविक भक्त उपस्थित होते. पिंजर येथे दरवर्षी सरस्वतीबाई लहाने नगर येथे ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन केले जाते. या ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन सुद्धा केले जाते. हा कार्यक्रम अत्यंत भावनिक आणि शिस्तबद्ध केला जातो. या सोहळ्याला जिल्ह्यातील आणि जिल्ह्याबाहेरील भाविक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित असतात. प्रसंगी छत्रपती महाराज तिडके मूर्तिजापूर, शुभम महाराज सावरकर अकोला, भालेराव महाराज बालकीर्तनकार ओम महाराज भेंडगाव, त्र्यंबक महाराज अकोट, अक्षय महाराज बोर्डे तसेच हबप मनोज महाराज यांच्या वाणीतनं काल्याचे कीर्तन पार पडले. या सर्व हबप मंडळींनी या निमित्ताने चांगली सेवा दिली. त्यामुळे आयोजक प्रदीप पाटील लहाने व गावकऱ्यांनी सर्व महाराजांचे आभार मानले. सोमवारी दुपारी 1 वाजता महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. माजी सरपंच तथा ज्येष्ठ कार्यकर्ते प्रदीप पाटील लहाने व त्यांच्या सहकार्यांनी हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पाडल्यामुळे अनेक भाविक भक्तांनी त्यांचे आभार मानले. महाराष्ट्र Dhumakul Maharashtra News सोबत प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.